हो, काल माझं ऑपरेशन झालं. रात्री आठ ते नऊच्या दरम्यान माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन तेथे वेळेस ॲनेस्थेशिया म्हणा किंवा बेशुद्धीचं इंजेक्शन दिलेलं, त्यामुळे त्यावेळेस एवढा काही त्रास झाला नाही. पण नंतर जेव्हा ती भूल उतरली त्यावेळेला अक्षरशः एवढा त्रास झाला, खूपच त्रास झाला. मग तेव्हा डॉक्टरांनी मला सलाईन चढवले, दोन्ही हातात दोन दोन इंजेक्शनं. ते नस मग काळी निळी पूर्ण पडलेली होती. डायरेक्ट इंजेक्शनं देण्यात आली नसेमध्ये किंवा चमडीमध्ये. ते नको, ती कळ एवढी डोक्यात मस्तकात जात होती ना, तो क्षण एवढा बेकार वाटत होता ना. रात्री एक वाजेपर्यंत मी रडत व होती. आणि सगळ्यात बेकार कारभाऱ्यांची अवस्था झालेली की माझ्याबरोबर थांबू हॉस्पिटलमध्ये का खा घरी दक्ष बरोबर थांबू असं झालेलं होतं. मग एक वाजेपर्यंत जेव्हा माझं दुखणं कमी आलं तेव्हा मी त्यांना म्हणाले की दक्षला घेऊन तुम्ही घरी जावा, मी झोपू शकते एक एकटी.
बघ.
हां, पण त्यांचं त्यांचं तरी किती धावपळ होणार ना. मग रात्रभर असं झालं की मी दचकून उठत होते भीतीनं, म्हणजे काय माहीत का दचकून उठत होते आणि सहा वाजल्यापासून जागेच होते.
प्रियांश.
परत सहा वाजता दुखायला चालू झालं, त्यावेळेला परत इंजेक्शनं, परत सलाईन, परत सर्व ते खूपच त्रास झाला. हां, मला तुम्ही लोकांनी एवढे कमेंट्स आणि मला एवढं प्रेम दिलं ना त्या कमेंटमधून, तुमचं कमेंट वाचून मला एवढं प्रोत्साहन भेटलं.
नाही, मला
मला किती फोन कॉल्स, किती मेसेज, दोनशेहून अधिक मला मेसेज, ताई हे खाऊ नको, ताई ते खा, तुझ्यासाठी स्वामीकडे प्रार्थना. खरं खरंच तुमच्यासारखं मला एवढी छान फॅमिली भेटली ना यूट्यूबसाठी. यूट्यूबवाले मला खूप भरून आणि खूप मला तुम्हाला असं सांगू का, मला असं अजून स्ट्रॉंग झाल्यासारखं वाटलं. दुपारी बाराच्या दरम्यान माझी भाऊज आली. हो, माझी भाऊज आणि माझी नंदुबाई दोन्हीही आल्या होत्या. माझी भाऊज आलेली, तिनं तिचं घरातलं काम आवरलं, तिथं माझ्या आई म्हणजे वडिलांसाठी भावासाठी जेवण बनवलं आणि मलासुद्धा घेऊन आली. तिनं बा भाजी चपाती, मेथीची भाजी वगैरे सर्व काय आणलेलं. खाऊ वाटत नव्हतं, कडू लागत होतं, पण तरीही मी खाल्लं बरं. आणि कारभाऱ्यांसाठी सुद्धा तिनं आणलेलं. नंतर पाचच्या दरम्यान माझ्या नंदुबाई आलेल्या, त्यांनी शिरा डोसा वगैरे आणलेलं. पण मला डोसा नाही आवडत आणि शिरा मला खूप आवडतो, म्हणून त्यांनी माझ्यासाठी खास शिरा बनवलेला होता. तो शिरा खाल्ला. थोड्या वेळाने एक दीड तासाने नंदुबाई आणि दाजी निघून गेले आणि भाऊजा माझ्यासोबतच आज राहणार होती, म्हणून ती माझ्या घरी गेली संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला. आणि असं झालं की मला ना हॉस्पिटलमध्ये अजिबात राहायला नाही आवडत. मी अगोदरच सांगितलेलं कारभाऱ्यांना, मला माहीत नाही आहे, मला दोन तीन दिवसाच्यावर हॉस्पिटलमध्ये नाहीच थांबायचं आहे. आणि बोलतात ना, नशीब असं बेकार आलं की शनिवार रविवार आला, मग मला डायरेक्ट सोमवारी डिस्चार्ज देणार होते. मी म्हणलं मला माहीतच नाही, मला बस घरी जायचं आहे. मी अर्धी ग बरी आहे ना घरी जाऊनच होईल, हॉस्पिटलमध्ये थांबले की अजून मला आजारी झाल्यासारखं वाटेल. मग कारभाऱ्यांनी बोलून वगैरे असं कसं तरी शनिवार म्हणजे शनिवार रविवारच्या अगोदर डिस्चार्ज करून घेतला, नाहीतर माझे तीन दिवस अजून एक्स्ट्रा वाढले असते. तेव्हा कुठं मला जरा समाधान वाटलं. आणि जाताना सलाईन काढली, सलाईन काढताना पण थो थोडंसं रक्त गेलं, पण मला ब खुशी होती की मी घरी चाललेली.
चालवत नाही रे, चालवत
बस मला घरी जायचं होतं, माझ्या बाळाला मिठीत घेऊन झोपायचं होतं बस. आणि मी एका ताईने कमेंट केलेली, ताई म्हणजे नीलम तू खूप छान आहे, तू हसत हसतच आली पाहिजे. आणि हो, मी हॉस्पिटलच्या सीडीवरून हसत हसतच घरी आले. तुमच्या सर्वांची प्रार्थना, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद की मला एवढं बळ भेटलं की मला मी लवकर हॉस्पिटलमधून घरी आले. घरी आले, संध्याकाळचं जेवण पाणी सगळं भाऊजीनं केलेलं होतं. ती माझं ऑपरेशन झालं त्या दिवशी आली नाही, कारण का माझ्या मुलाला ताप आलेला होता, म्हणजे सॉरी तिच्या मुलाला ताप आलेला होता प्रियांशला. आणि नंदुबाईच्या मुलांची परीक्षा चालू होते आणि भाऊचं थांबणार होते म्हणून तिला येऊ नको म्हणलं. मग ही थांबली, ही तीन दिवस दोन दिवस माझ्यासोबत होती, ती सर्व जेवण करत होते. कारभारी पण खूप, त्यांनी पण सुट्टी काढलेली, औषध गोळ्या वेळच्या वेळ टायमावर देत होते. मुलांकडं बघून एवढं छान वाटत होतं. आणि घरात मी चालून फिरून होते. तिथे दुखलं म्हणलं की सिस्टर लोकं सलाईनवर सलाईन, डायरेक्ट इंजेक्शन हातामध्ये, तो त्रास मला नको वाटत होता. मला मला खूपच अर्ध मी घ बरी आहे ना, मी घरी आल्यावरच झाले. घर मा घरात माझे स्वामी आहेत, माझे देव आहे, माझे कारभारी आहेत, भाऊ झालेली, मला त्यांना बघूनच छान वाटत होतं. मी चालत फिरत होते आणि मी चांगली आहे बघून कारभारी पण खुश होते. घरात पण वातावरण चांगलं झालेलं. गल्लीतले सगळेजण एकवर एक येऊन भेटत होते. समोरच्या आरती मावशी चपाती आणून दे, काहीतरी खाऊ आणून दे, त्यांना माहिती आहे काही जमत नाही तर काही ना काहीतरी रोज मला आणून देत होत्या काहू खाऊ म्हणजे. आणि भाऊजीला मदत म्हणून मी बस, तुम्हाला माहिती आहे ना आपल्या बायकांना ना आराम परवडतो ना काम परवडतं. मग मी बसूनच थोडंफार आहे ना मा म्हणजे तांदूळ साफ करून द्यायची तिला, परत लसूण वगैरे सोलून देत होते, हातभार थोडा ना थोडा काहीतरी लावतच होते. ती सारखी ओरडत होती, तुम्ही करू नका, तुम्ही करू नका, पण मला बसूच वाटत नव्हतं. मग तिनं सगळं काम तर तीच करत होती, फक्त तांदूळ सोलायचं आणि लसूण, तांदूळ साफ करायचं आणि लसूण सोलायचं एवढंच करत होती. आणि काही खाऊ वाटत नव्हतं म्हणून ती काय बोलली, आज तुमच्यासाठी छान अशी पुरी भाजी वगैरे बनवते. तेलकट जास्त खायचं नाही मला माहिती आहे, आता परत मला कमेंट येतील, पण मला काहीच खाऊ वाटत नव्हतं म्हणून तिने मी थोड्याशाच पु दोन का तीनच पुरी खाल्ली, पण मला भाजी खूप आवडली. मी भात आणि भाजी सोबत खाल्ली. तिनं छान अशा पुरी भाजी केली. सगळ्यात जास्त पुरी भाजी म्हणल्यानं पोरं खुश झाली. आणि कारभाऱ्यांना म्हणजे कारभाऱ्यांना पण व्यवस्थित जेवण नव्हतं मी हॉस्पिटलमध्ये असल्यापासून. मग मी तिथे उभं राहून मला बसूच वाटत नव्हतं, काय करू. मी बसून बसून तिला म्हटलं, मी माहीत नाही, मी तुझ्यावर पु पुऱ्या तळणार. ती ओरडत होती, माणसं नावं ठेवतील, काय बोलतील. म्हणलं काही नाहीत माणसं बोलणार, आपलीच सगळी फॅमिली आहे, तुला कोण काय बोलणार नाही आहे. थोडीशी थंडी पण वाजत होती मला, ठीक आहे एवढं काय नाही, नॉर्मली थंडी विंडी वाजत होती. मेन आहे ना मला त्रास कसला होत होता, ज्या हाताची सुजन होती ना, जे काळे निळे पडलेले हात, आणि जो चेहरा सुजलेला औषधांमुळे तो ओसरत नव्हता. थोडीशी तिच्याबरोबर गप्पा गोष्टी मारत होते ना, मला छान वाटत होतं. माझी पूर्ण फॅमिली चांगली आहे आणि तुम्हाला माहिती आहे ना, माझी भाऊजं माझ्या कारभाऱ्यानंतर माझी भाऊजं हा माझा हक्काचा माणूस आहे. तिच्याबरोबर मी तिच्यावर मी कोणाचाही राग काढू शकते, एवढा तो माझा हक्काचा माणूस आहे. मी आम्ही दोघी एकमेकींच्या खूप क्लोज आहोत, भाऊजं आणि माझी नंदुबाई. बस. नंदुबाईंचा पण प्रॉब्लेम होता, तिच्या मुलांची परीक्षा चालू होती, त्यामुळे त्या येऊ शकल्या नाही. नाहीतर ते शंभर टक्के जसंच तसं त्यांच्या घराचा पसारा ठेवून माझ्याकडे आल्या असत्या. घरात थोडाफार वेळ टाईमपास होत होता. मग हे दोन्ही दक्ष आणि प्रियांश भाऊजचं हे दोघंजण स्वामींच्या केंद्रामध्ये गेलेलं. म्हणलं स्वामींना thank you पण बोल म्हणा, मम्मा घरी आली. तो स्वामींच्या केंद्रामध्ये माहिती आहे ना, प्रत्येक रविवारी केंद्र असतो, तर तिथे जाऊन आलेले होते.
झोप झाली का?
छान अशा आमच्या पुऱ्या तयार होत्या. मी खुश होती, मी मला माहीत नाही, मी माझ्या घरी होती, मी खुश होती.
अरे कोणाला कोणा आळशी माणसालाच बोलणार ना, असं कोणाला.
दोन तीन दिवस मी हॉस्पिटलमध्ये कसे काढले असतील माझं मला माहीत आहे. त्या हॉस्पिटलचं वातावरण, औषधाचा वास, तो अगदी नकोसा झालेला होता.
तुझी झोप होतच नसेल ना? तुझी झोप होत नव्हतं इथं होते तेव्हा पण होत नसेल, तिकडं आता काय तिकडं तर होतच नसेल.
आणि मेन म्हणजे मला औषधं चालू नव्हती, माझे पेन किलरसाठी डायरेक्ट इंजेक्शन होतं, ते एक नको वाटत होतं मला. आणि नको बस बस मला घरी जायचं होतं.
झोप काय होतं माहीत नाही.
मी स्वामींकडे हेच बोलत होती, स्वामी मला फक्त आणि फक्त घरी जायचं होतं.
मॅन्युफॅक्चरिंग असतं.
आणि घरातली माणसं प्रत्येक जणाचे फोन येत होते, मेसेज येत मेसेज तर आता मग मी व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वांचे यायला लागलेत.
जाडी झाली असतील.
पण खूप छान वाटलं, गल्लीतले प्रत्येकजण येत होते, सगळ्यांना बघून खरंच मन छान झालं.
चिकनी पण आणि बास बास
पहिल्यांदा नैवेद्य स्वामींना दाखवला, स्वामी घ्या मी घरी आले, पण मी नाही आजचं जेवण बनवले, भाऊजनं बनवले, आज घ्या तुम्ही जेवा.
पटलंय त्याला मी बोललेलो.
स्वामींना पण घरचं जेवण नव्हतं ना, मी घरात नव्हते म्हणून.
एक मिनिट हा, चालू ठेव.
आणि माझ्यामुळे तुम्ही खूप रडला, आता हसा, मी घरी आले आणि मी तुमच्या प्रार्थनेमुळं मी व्यवस्थित आहे.
टाका वगैरे कसं टाक,
बस आता रिपोर्ट वगैरे चांगले येऊ दे सगळं काही, आणि नॉर्मलच येणार मला सर्व माहिती आहे, एकदम व्यवस्थित.
जरा काम चालू आहे म्हणून.
मुलं पण एकदम खुशीमध्ये जेवले. एवढा तो आठ दहा म्हणजे तुम्ही बोलाल ना पंधरा दिवस एवढे बेकार गेले आमच्या दोघांचे, कारभाऱ्यांचे.
लवकर
कोणाला माहीत नव्हतं तोपर्यंत माझी ट्रीटमेंट वगैरे.
दादा घे.
खूप बेकार गेले दिवस, कसं गेलं <laughs> माझं मला माहिती आहे.
अरे तू हात पण त्यांना पटलाय तरी.
मी या माझ्या मुलापासून लांब होते, मला त्याचं टेन्शन होतं, त्याचं खाण्यापिण्याचं, त्याची परीक्षा चालू, सगळ्यांचीच परीक्षा चालू, त्यामुळे सगळेजण असे ना बोलतात बांधलेले होते.
इकडं बघा कसं आहे.
सगळ्यांना कोण कोणाला असं वेळ भेटत नव्हता जायला. पण आज किती दिवसांना आम्ही एकत्र कुटुंब जेवलो, मस्करी करत करत हे केलं, एकदम छान वाटलं.
तो ब्लॅक आहे.
Bye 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 Priyansh.
नाही तो Blue आहे, ब्ल्यू.
भाऊजला येऊन दोन दिवस झालेले होते. आता मी स्वतःचं काम स्वतः करू शकत होती, उठू बसू शकत होती. औषधांमुळे दुखणं पण कमी आलेलं होतं.
आणि दोन दिवस आणि हे प पोरांची परीक्षा चालू आहे ना, प्रियांशचा उद्या पहिला पेपर होता. तिला म्हटलं तू जा घरी, त्याचं नुकसान नको व्हायला. आणि मी ती इकडं असल्यामुळं तिथं भाऊचा आणि पप्पांचा जेवणाचा पण प्रॉब्लेम होत होता. मेन आपली वेळ निघाली ना आणि प्रत्येक जणांच्या मजबुरी तर असतातच ना. तो प्रियांश नाराज झालेला, त्याला जायचं नव्हतं. दक्ष पण नाराज झालेला. दोघांना कसं तरी समजवलं, म्हटलं आता परीक्षा संपतात आहे, रक्षाबंधनला दोन दिवस परत तुम्ही एकत्र खेळा, असं त्याला काहीतरी चांगलं गोड गोड बोलवून समजावून सांगितलं. पाठीवरती मुलांच्या ओझं बघा ना किती आहे. पण एक गोष्ट ठीक होती की मी व्यवस्थित झालेली होती, सगळं काही व्यवस्थित झालेलं होतं. बा गेली पंधरा दिवस एवढी बेकार हालत होती, पंधरा दिवस काय महिनाभरच खूप बेकार होता. आणि तुमच्या सर्वांचा सपोर्ट, तुमच्यासमोर तुमच्या सर्वांचं प्रेम खरंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मला वाटलं नव्हतं, खरंच वाटलं नव्हतं. आणि हो, मी आता ठीक आहे मंडळी.